छत्रपती शिवाजी महाराज जयंती मिरजमध्ये किसान चौक येथे उत्सव समितीच्या मार्फत साजरी करण्यात आली. मिरज शहरात शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आली. यावेळी हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे नागरिक उपस्थित होते. जयंती उत्सव निमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले होते. या उत्सव निमित्त जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. गुंटेवारी भागातील नागरिकांनी गोड पदार्थ करून गरीब गरजू अन्नदान कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी मनान्न शेख, गटनेते किशोर जामदार, हफीजभाई धत्तुरे, बाळासाहेब पाटील, माननीय इरफानभाई बारगीर, माननीय नरेंद्र मोहिते, विजय भोसले, माननीय तात्या सूर्यवंशी, अजित पाटील व मिरज शहर व सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नागरिकांनी या ठिकाणी बारगीर साहेबांनी मी गेले आठ दिवस गुंटेवारीच्या नागरिकाच्या लोकांनी देखून या ठिकाणी शिवजयंतीचा उत्सव म्हणून आणि सण म्हणून या ठिकाणी खरोखर त्यांनी या यावेळेला एकोणीस फेब्रुवारी जगात भारी हे ब्रीदवाक्य घेऊन गुंटेवारीतल्या नागरिकांनी खरोखर या ठिकाणी शिवजयंती एक सण म्हणून त्या लोकांनी, काही लोकांनी शिरा, काही लोकांनी पोळ्या हा आनंद साजरा केलेला आहे. खरोखर.